आपण काय मागणी केलं?
येवल्याचा विठ्ठल आहे, त्याच्याकडून मागणी आहे की राज्यात शांतता राहू द्या, राज्यात चांगला पाऊस पडू द्या, त्याबरोबर येवल्यात सुद्धा चांगला पाऊस पडू द्या आणि गोरगरीब शेतकऱ्यांचे स्वप्न जे आहेत ते पुरी होऊ द्या. मला माहिती, मी ज्या वेळेला पहिल्यांदा निवडून आलो त्या कुटुंब देवी काय किंवा विठ्ठल काय आणि अनेक मंदिरं जे आहेत त्याला रस्ता नव्हता, रस्त्याला बसायला जागा नव्हता. तिथे पण आपण फार मोठं काम केलं. देवीच्या मंदिरात तिथे सुद्धा 15-16 कोटीचं मला असं वाटतं काम जास्त झालं असेल. भक्तनिवास असेल, प्रसाद भवन असेल, रस्ते असतील, आपण सगळं केलं. मला आनंद आहे या सगळ्या सुखसोयीचा फायदा जो आहे भक्त संप्रदाय फार मोठ्या प्रमाणावर घेतो आहे. आणि या मंदिरांमध्ये विठ्ठलाच्या सुद्धा त्या ज्या दिंड्या येतात त्या केवळ येवल्याच्या नाही, येवल्याच्या बाहेरून सुद्धा अनेक दिंड्या आणि अनेक विठ्ठल भक्त इथे येत आहेत. शेवटी परमेश्वर सर्वत्र आहे असं सगळे म्हणतात, त्याप्रमाणे हा परमेश्वर आमच्या येवल्यात सुद्धा विठ्ठलाच्या रूपाने अवतरलेला आहे. त्याच्यावर हीच मागणी आहे की सगळ्यांना सुखी ठेवा.
साहेब, राजकारण
घेऊन आले आहे सोने तारणावर त्वरित कर्ज सुविधा आकर्षक व्याजदरावर. त्वरित संपर्क करा. नारायणराव पवार नागरी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. कार्यकारी संचालक Sambhajiraje Pawar, chairman Appasaheb Khairnar, vice chairman PK Kale, प्रभारी मॅनेजर AR Tamboli व सर्व संचालक मंडळ.